काही झालं तरी गुलाल आमचाच अशा चर्चा आता माण खटाव विधानसभा मतदारसंघातील गावोगावी उमेदवारांच्या कट्टर समर्थकांकडून झडू लागल्यात. मतमोजणीच्या निकालाला काही तास शिल्लक असल्यानं हुरहुर, चिंता आणि उत्सुकता कायम आहे. कधी नव्हे इतकी यंदाची माण खटाव विधानसभा मतदारसंघातील विधानसभा निवडणूक चुरशीनं झाली. महायुतीचे उमेदवार jaykumar गोरे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार प्रभाकर घार्गे यांच्या प्रचारसभामध्ये झालेल्या आरोप प्रत्यारोपांनी निवडणुकीचं वातावरण जोरदार तापलं. प्रत्यक्ष मतदाना दिवशी दोन्ही गटांकडून चुरशीनं मतदान झालं. ग्रामीण भागात अगदी ग्रामपंचायत निवडणुकीप्रमाणे कार्यकर्त्यांनी मतदार बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले. काही मतदारांनी स्वतः उत्स्फूर्तपणे मतदान केलं, त्यामुळे मताचा टक्का वाढला. अगदी ग्रामपंचायत निवडणुकीप्रमाणे काही गावात ऐंशी टक्केच्या पुढे मतदान झालं. वाढलेला हा टक्का कोणाचा यावर कार्यकर्त्यांच्या जोरदार चर्चा आहे. jaykumar गोरे आणि प्रभाकर घार्गे यांच्यातच अटीतटीची मुख्य लढत झाली. या निवडणुकीत मतदानाचा वाढलेला टक्का हा आमचाच आहे असा दावाही कार्यकर्त्यांकडून केला जातोय. महायुतीचे उमेदवार jaykumar गोरे हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा छातीठोक दावा गोरे समर्थकांकडून केला जातोय. मात्र यावेळी मतदारसंघात परिवर्तन अटळ आहे असं सांगत महाविकास आघाडीचे उमेदवार प्रभाकर घार्गे हेच विजयी होतील असा दावा घार्गे गटाच्या समर्थकांकडून केला जातोय. प्रत्यक्ष मतमोजणीला काही तासांचा कालावधी उरलाय. काउंटडाऊन सुरू झालाय. लोकांच्याकडून इतर मतदारसंघातलाही कानोसा घेतला जातोय. विविध कंपन्यांकडून झालेला सर्वे याबाबत अंदाज बांधून कार्यकर्त्यांच्यातून चर्चा व पैजा झडतायत. प्रत्येकजण गुलाल आमचाच असा दावा करतोय. त्याचा फैसला आज प्रत्यक्ष मतमोजणीनंतर होईल.